नमस्कार. इथे सागर मुक्ताच्या प्लॅनचा सावनीने चांगलाच बट्ट्याबोळ केलेला असतो, त्यामुळे सागर मुक्ताला धक्काच बसतो. सागर मुक्ता घरी येतात. मुक्ता ही खूपच चिडचिड करत असते. तेव्हा सागर म्हणतो, काय झालं? मुक्ता म्हणते, माझंच चुकलं, या मी सावनीला घरात घेऊनच यायला पाहिजे नव्हतं. ही बाई ना कधीच सुधारणार नाही. जितका अभिषेक डेंजर होता ना त्याच्यापेक्षा डेंजर, कितीतरी पटीने डेंजर ही सावनी आहे. मला वाटलं नाही ती आज असं करेल म्हणून. खरंच आता नाही, आता बास झालं सागर, आता मी काही शांत बसणार नाही, आता मी काही तो सोक्षमोक्ष लावून टाकणार. तेव्हा सागर म्हणतो, नक्की तुम्ही काय करणार आहात मुक्ता? तेव्हा मुक्ता म्हणते, आता बघालच तुम्ही. त्या दोघांचं हे बोलणं सावनी दारात उभं राहून चोरून ऐकत असते. तेव्हा मुक्ता ड्रॉवर खोलते आणि त्यातून एक पुडी बाहेर काढते. तेव्हा सागर म्हणतो, हे काय आहे आता? तेव्हा मुक्ता म्हणते, न्याय, आता न्याय करून टाकणार. हे विष आहे, हे विष मी खिरीमध्ये घालणार आणि सावनीला देणार. म्हणजे ती विष प्यायल्यामुळे ती असं तडफडेल आणि तडफडून तडफडून तिच्या जीवाची भीक मागेल आणि ती कायमची मरून जाईल, म्हणजे तिचा विषय संपेल. नको नको, आता मला वाटतंय ती आपल्या आयुष्यातच नको, आपल्या घरातच नको. अशी अशी घरातली घाण ही बाहेरच टाकलेली बरी. नाही, कितीही काही करा पण पायातली चप्पल ही पायातच ठेवायची असते, डोक्यावर घ्यायची नसते. तसंच झालं, मी हिला घरात आणलं आणि हीच माझ्या डोक्यावर बसली. माझ्या घरच्यांना त्रास द्यायला हिने सुरुवात केली. तर दुसऱ्या दिवशी सकाळी मुक्ता ही खीर करते आणि सावनीला देते. सावनीने रात्री सागर मुक्ताचं ते बोलणं ऐकलेलं असतं. तिला असं वाटतं मुक्ताने या खिरीत विष टाकलं आहे. ती म्हणते, नाही, मी ही खीर खाणार नाही, मुक्ताने या खिरीत विष टाकलं आहे, असं ओरडून ओरडून ती सगळ्यांना सांगत असते. तेव्हा इंद्राला, स्वातीला, कोमलला धक्का बसतो. तेव्हा सागर म्हणतो, ए सावनी, काही काय बोलतेस, मूर्ख आहेस का? मुक्ता कशाला असं करेल? मुक्ताने काही असं केलेलं नाहीये, तू खोटं बोलतेस. तेव्हा सावनी म्हणते, नाही नाही, ही काल रात्री असं बोलत होती, मी कानांनी माझ्या ऐकलंय. तेव्हा मुक्ता म्हणते, म्हणजे तू चोरून ऐकत होतीस का आमचं बोलणं? तेव्हा सावनी म्हणते, हो तसं समज, पण मी ही खीर खाणार नाही, मला मरायचं नाहीये, मला जिवंत राहायचंय. तू या खिरीत विष टाकलं आहेस, मला नको आहे ती खीर, खरंच मी नाही खाणार, मला जिवंत राहायचं आहे. आता मुक्ता ही सावनीला जिवंतपणी नरक यातना देणार आहे. ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.